शरद पवार साहेब यांच्या हस्ते. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद ही एक म्हणजे आधारवड आहे महाराष्ट्रातील पत्रकारांचा. देशातील सगळ्यात जुनी आणि सगळ्यात मोठी दहा हजार पत्रकारांची संघटना आहे आणि त्या आधारवडाच्या खाली आपण सगळेजण उभे असतो. आणि महाराष्ट्रातील समाज जीवनातला आणि राजजीवनातला दुसरा आधारवड आदरणीय शरद पवार साहेब त्यांच्या हस्ते हा पुरस्कार मला मिळाला, त्यासाठी सुद्धा मला आनंद होतोय. ज्यांचं ज्ञान बोधिवृक्षासारखं अर्थवान देणारं आहे असे नरेंद्र जाधव सर या कार्यक्रमाला आवर्जून आलेले आहेत. पत्रकारांच्या एकूणच सर्वांगीण प्रगतीचं कौतुक परिषदेच्या माध्यमातून एस एम सर आणि त्यांच्या टीमच्या माध्यमातून होत आहे. परंतु आपण सगळेजण जाणतो पत्रकारिता वेगाने बदलत चाललेली आहे. बरोबर आजच्या दिवशी एस एम सर चौतीस वर्षापूर्वी एक जुलैला मी मुंबईमध्ये आलो आणि तेव्हापासूनचा आतापर्यंतचा सगळा काळ मी कसा गेला तो या कार्यक्रमाच्या निमित्ताने विचार करत होतो. मी मुंबईत आलो त्यावेळेसची पत्रकारिता वेगळी होती. आम्ही हाताने बातम्या लिहायचो, फॅक्सने त्यानंतर बातम्या यायला लागल्या, त्यानंतर मोडेमवर बातम्या यायला लागल्या आणि त्यानंतर इंटरनेट आलं. तर हा जो सगळा प्रचंड मोठा प्रगतीचा पैस आहे, हा सगळा पैस जवळून बघितला आणि आता आपण सगळेजण माहितीच्या महासागरातून पैल तीरावर जाण्याचा प्रयत्न करणारे पत्रकार आहोत. आणि ही जी पत्रकारिता आहे ही पत्रकारिता आता मला वाटतं की खऱ्या अर्थाने जास्त आव्हानात्मक झालेली आहे. डिजिटलच्या माध्यमातून सगळेजण पत्रकारिता आता करायला लागलेलं. तर या काळामध्ये जी समाजाची जी बांधिलकी पत्रकारितेची आहे ती कशी राहील, कारण मी जेव्हा पत्रकारितेत येण्याचा विचार केला तेव्हा मला पत्रकारिता काही माहिती नव्हतं, परंतु पद्मश्री अनुताई वाघ यांना मी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर भेटायला गेलो होतो. तर अनुताईंनी मला विचारलं काय होणार आहेस रे तू, तर मी त्यांना म्हणालो मला काय माहिती नाही, पण मी बहुतेक एम ए करीन असं वाटतं. त्यावेळेस त्या मला म्हणाल्या होत्या की आपल्या भागातील मी पालघर जिल्ह्यातला आहे, तर आपल्या भागातील प्रश्न मांडण्यासाठी इथे पत्रकार नाही, तर तू पत्रकार होण्याचा प्रयत्न कर. आणि त्यानंतर हे सगळे गेले जे चौतीस वर्ष कसे गेले ते कळलेले नाही. त्या मुंबईने या महानगराने महाराष्ट्राने ओळख दिली आणि त्यासाठी मी सगळ्यांचा ऋणी आहे आणि धन्यवाद आहे. एकच इथे सांगतो की आता जो सगळा काळ चाललेला आहे या काळामध्ये पत्रकारांना स्वतःला या काळाबरोबर बदलून घ्यावं लागणार आहे. ज्या पद्धतीने डिजिटल माध्यम बदललेलं आहे आणि संपूर्ण इंटरनेटने आपलं विश्व व्यापून घेतलेलं आहे आणि नवतंत्रज्ञान जे आपल्या अवतीभोवती आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, मशीन लर्निंग असेल, हे सगळं आपलं पूर्णपणे आयुष्य बदलणारी जी तंत्रज्ञान आहेत या तंत्रज्ञानाचं सगळ्यांना आकलन करून घेण्याशिवाय पर्याय उरणार नाही. एवढंच इथे या या निमित्ताने सांगतोय की पुन्हा एकदा म्हणजे ज्ञानेश्वरीमध्ये खूप सुंदर ओवी आहे, आपुला ठाऊन सांडिता कमलिनी अलिंगिनी जेवी चंद्रू प्रकटिता. म्हणजे आपला जो आपलं जे फाउंडेशन आहे, आपलं जे बेस आहे तो न सोडता आपल्याला या नवीन तंत्रज्ञानाला कवेत घ्यावं लागणार आहे. आणि पत्रकारांनी जर ते अधिक चांगल्या पद्धतीने घेतलं तर संपूर्ण समाज ते चांगल्या पद्धतीने घेऊ शकेल. एवढंच इथे या निमित्ताने थांब सांगतो आणि थांबतो. सर्वांना नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद महेश सर, आपल्याला खूप शुभेच्छा आणि आपल्या सगळ्यांचं अभिनंदन. पुढला पुरस्कार देखील खूप खास आहे. भले त्याला आपण जीवनगौरव पुरस्कार म्हणत असलो तरी मला.